श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. Yog Vasishth दिवस क्रमांक तीनशे नव्याण्णव. उपशम प्रकरण, सर्ग त्रेपन्न. उद्दालकाचे आख्यान. उद्दालक पुढे म्हणाला, ज्याच्या ठिकाणी 'मी देह आहे' अशी भावना उत्पन्न झाली असेल त्याच्यावर देहाचा भाव आणि अभाव म्हणजेच जन्म आणि मरण ह्या कल्पनांचा पगडा बसावा, हे अगदी स्वाभाविक आहे. परंतु शुद्ध आत्म्यामध्ये 'मी देह आहे' ह्या अहंभावाला अवकाशच नसल्यामुळे त्याच्या संबंधाने जन्म आणि मरण ह्या कल्पना कल्पना संभवणार तरी कशा? आता 'मी देह आहे' ह्या भावा ह्या भावनेसंबंधाने विचार करू लागले तर ती भावना अहंकार, मन किंवा जगातील पदार्थवर्ग यापैकी कोणापासूनही उत्पन्न झालेली आहे असे म्हणता येत नाही. कारण अहंकार हा चित चित प्रतिबिंबामुळे उत्पन्न झालेला आहे. परंतु प्रतिबिंब हे मिथ्या असल्यामुळे त्याच्या योगाने उत्पन्न झालेला अहंकार हा निःसंशय मिथ्या आहे हे सिद्ध होते. त्याच न्यायाने मन देखील मृगजळाप्रमाणे मिथ्याच भासमान होणारे आहे. अशा रीतीने अहंकार आणि मन हे असद्रूप असल्यामुळे त्यांच्यापासून 'मी देह आहे' ही अहंभावना उत्पन्न होणे शक्य नाही. आता जगातील पदार्थ समुदायाकडे पाहू लागावे, तो ते जड आहेत असेच दिसून येत असल्यामुळे त्यांच्यापासून देहासंबंधीची अहंभावना उत्पन्न होण्याचा संभव मुळीच दिसत नाही. सारांश म्हणजे देह हा रक्त मांसमय आहे, मन हे विचाराने नष्ट होणारे आहे आणि चित्तादी सर्व भाव निःसंशय जड आहेत. इंद्रिये ही नेहमी आपापल्या विषयांमध्ये मग्न झालेली असतात आणि सर्व पदार्थ हे पदार्थ रूपाने स्थित असतात. सत्वादी गुण आपल्या प्रकाश, प्रवृत्ती आणि मोहरूपी व्यापारात गढून गेलेले असतात आणि प्रधानरूपी प्रकृती नेहमी आपल्या मूल स्वरूपामध्ये म्हणजे गुणसाम्य अवस्थेमध्ये स्थित असते आणि ब्रह्म हे तर आत्मभावामध्ये निरंतर विश्रांती घेत असते. अशा स्थितीत 'मी देह आहे' ही भावना उत्पन्न होणार कोठून? देहामध्ये जो चिदात्मा आहे तो सर्वग, सर्व देहस्थ व सर्व कालमय अशा महान आणि केवल परमात्म्याचे आत्मत्वाने अनुसंधान करीत असतो.
अशी स्थिती असता हा देह मात्राचा अभिमान धारण करणारा अहम कोणत्या आकाराचा आहे, कोणत्या जातीचा आहे आणि कोणत्या ठिकाणी आहे, तसेच त्याचे तात्विक स्वरूप काय, त्याचा निर्देश कोणत्या शब्दाने करावयाचा, तो कोणत्या वर्णाचा आहे, तो कोणत्या कारणाने उत्पन्न झाला आहे आणि तो कशाचा विकार आहे, असा हा अहम पदार्थ भावरूप समजून मी त्याचे ग्रहण करू की अभावरूप समजून त्याचा त्याग करू. या अहंकाराचे वर्णन करता येत नसल्यामुळे व तो भावरूप आहे की अभावरूप आहे याची उपपत्ती लागत नसल्यामुळे तो असद्रूप व असत्य आहे असे ठरवून त्याचा आत्म्याशी वस्तुतः काहीही संबंध नाही असेच म्हणावे लागते. अशी वास्तविक स्थिती असल्यामुळे मिथ्या अहंकाराच्या कल्पनेमुळे उत्पन्न होणारा मी व तू भाव देखील आपोआप लीन होऊन जातो. म्हणजेच जगामध्ये जे जे म्हणून स्थित आहे ते ते सर्व ब्रह्मरूप आहे हे सिद्ध होते. तसेच मी सद्रूप आहे आणि तद्रूप आहे हेही सिद्ध होते. मग मी व्यर्थ शोक का करावा? हे शुद्ध हे शुद्ध स्वरूप आहे तेच जर जगदरूपाने स्थित आहे तर त्या अद्वैत स्वरूपामध्ये परिच्छिन्न अहंकाराला अवकाश कोठून मिळणार? वस्तुतः या जगात पदार्थश्री नसून तिच्या रूपाने सर्वव्यापी आत्माचा आहे. आता जगातील पदार्थ लक्ष्मी सत्य आहे असे क्षणभर मानले तर तिचा आणि आत्म्याचा संबंध कसा जडतो हे सांगता येणे शक्य नाही. म्हणजेच ही गोष्ट प्रमाणाने सिद्ध करता येत नसल्यामुळे ही पदार्थश्री मिथ्या आहे असेच म्हणावे लागते. मन हे आपल्या अवयवरूपी कल्पित इंद्रियांच्या योगाने स्वप्नातील स्थितीप्रमाणे आतल्या आत शरीरातील सर्व व्यापार करीत असते व ते बाहेर जाऊन जगातील पदार्थांना स्पर्श करू शकत नाही. तसेच इंद्रिय आणि बाह्य विषय चित्तत्वाला केव्हाही लिप्त करू शकत नाहीत. अशा स्थितीत कोणाचा कोणाशी संबंध आहे असे म्हणता येईल? वाळूचे कण आणि सुई यांचा ज्याप्रमाणे परस्पर संबंध घडू शकत नाही त्याप्रमाणे देह, इंद्रिये, मन आणि चित्तत्व ही जरी एकत्र दिसून आली तरी त्यांचा वास्तविक संबंध होणे केव्हाही शक्य नाही. सारांश म्हणजे हा अहंकाररूपी महाभ्रम मिथ्याच उत्पन्न झालेला असून त्याच्यामध्ये गुरफटून गेलेले लोक हे माझे आणि हे त्याचे अशा भ्रमात विनाकारण पडतात. ही अहंकार चमत्कृती तत्वज्ञानाच्या अभावी उत्पन्न झालेली असून सूर्यकिरणांच्या योगाने ज्याप्रमाणे बर्फ वितळून जावे त्याप्रमाणे तत्वज्ञान होताच हा अहंकार क्षीण होतो. हरि ओम तत्सत, हरि ओम तत्सत, हरि ओम तत्सत.